Belgaum जीवनविद्या मिशन वतीने gurupornima कृतज्ञता दिन शहरातील मराठा मंगल कार्यालयात भक्तिभाव, ज्ञान आणि कृतज्ञतेच्या भावनेने भरभरून साजरा झाला. कार्यक्रमाची सुरुवात हरिपाठ, अभंग नामसंकीर्तन, उपासना यज्ञ आणि संगीत जीवनविद्याच्या मधुर सादरीकरणाने झाली. दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन व सद्गुरुपूजनाने कार्यक्रम अधिकच मंगलमय आणि प्रेरणादायी झाला. या सोहळ्यात खऱ्या सद्गुरूची गरज या विषयावर चंद्रकांत निंबाळकर यांनी केलेले मार्मिक आणि हृदयस्पर्शी मार्गदर्शन उपस्थितांच्या मनात दीर्घकाळ कोरले गेले. ते म्हणाले, आपलं मन हेच आपलं खरं सामर्थ्य आहे. आत्मविश्वास आणि दिशा हे मनाच्या योग्य उपयोगातून निर्माण होतात. खरे सद्गुरू आपल्या शिष्याला चमत्कार दाखवत नाहीत, तर शाश्वत ज्ञान देऊन त्याचे जीवन उजळवतात. या भावसंपन्न विचार घेऊन समाज घडवले पाहिजेत. देशाच्या हितासाठी एक कर्तबगार चांगले व्यक्ती बनले पाहिजे, असे त्यांनी सांगितले.
हे कर, ते कर, फेऱ्या मार, अमुक कर, त्याच्यासाठी नाही आहे. हेतू आपला आहे काय, तर अज्ञान, अंधश्रद्धा, दैववाद, निराशावाद नष्ट करायचा आहे आणि समाज सुखी झाला पाहिजे, यशस्वी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे, चांगले नीतिमान राजकारणी निर्माण झाले पाहिजे, चांगले नीतिमान अधिकारी तयार झाले पाहिजेत, सर्वच क्षेत्रातले नीतिमान डॉक्टर्स तयार झाले पाहिजेत, नीतिमान वकील तयार झाले पाहिजेत, नीतिमान चार्टर्ड अकाउंटंटसुद्धा तयार झाले पाहिजेत. प्रत्येक क्षेत्र हे ज्याला आपण ऑनेस्टली काम करणारे म्हणतो, प्रामाणिकपणे करणारे, तळमळीने करणारे, सचोटीने करणारे, आवडीने करणारे, अशी एक मोठी फळी जर निर्माण झाली तर समाज बदलेल, देश बदलेल आणि विश्व बदलायला त्यांची मदत होईल. मला सांगा, देवाबद्दलचं पहिलं अज्ञान काय हो? परमेश्वर कृपा करतो. खरं हे तुम्हाला वाटतं कृपा करतो? असं होत नसतं. कृपा होते. करणं आणि होणं यातलं अंतर लक्षात घ्या. करण्याला मर्जी असावी लागते. कृपा करण्यासाठी मर्जी असावी लागते. विधानसभेच्या प्रांगणात गोंधळ झाल्यावर त्यांना वाचवण्यासाठी मर्जीतली माणसं वर बसलेली असावी लागतात, बरोबर? त्याला म्हणतात मर्जीने करणं. आणि होणं म्हणजे काय? आपोआप होणार.
यावेळी बेळगाव शाखेचे अध्यक्ष शैलेश शिरोडकर, सेक्रेटरी सतीश बेकवाडकर, खजिनदार दीपक बिर्जे, तानाजी पाटील, शंकरराव बांदकर, सुभाष देसाई, महापौर मंगेश पवार, बाळासाहेब काकतकर आदी यावेळी उपस्थित होते.